गेली 1-1.5 वर्ष manoj jarange यांच्या नेतृत्वाखाली मराठा आंदोलन सुरू आहे. नुकतंच जरांगेंनी आपलं 6वं आमरण उपोषण स्थगित केलं. गेल्या काही महिन्यांमध्ये जरांगेंच्या बाबतीत एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे जरांगे वारंवार देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करतायत. त्यामुळे गेले काही महिने राज्यात देवेंद्र फडणवीस विरुद्ध मनोज जरांगे अशी नवी पॉलिटिकल रायवलरी जन्माला आलेली दिसते. पण मनोज जरांगे देवेंद्र फडणवीसांना एवढं टार्गेट का करतायत हे आज आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, द पॉलिटिक्समध्ये सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सध्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि दुसरे उपमुख्यमंत्री ajit pawar हे दोघेही मराठा समाजातून समोर आलेले नेते. या दोन्ही नेत्यांचा मराठा समाजात बऱ्यापैकी होल्ड आहे. म्हणून भाजपा हायकमांडने शिंदेंना मुख्यमंत्री आणि अजित पवारांना उपमुख्यमंत्री केल्याचं बोललं जात आहे. आरक्षण देण्याची जबाबदारी फडणवीसांची असेल तर त्यापेक्षा जास्त जबाबदारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची आहे हे साहजिक आहे आणि ते मराठाही आहेत. मग तरीही जरांगे शिंदेंवर टीका न करता फडणवीसांवरच का टीका करतायत असा प्रश्न विचारला जातोय. जरांगे फडणवीसांना टार्गेट करण्याचं पहिलं कारण म्हणजे गेल्या वर्षीच्या सप्टेंबर महिन्यात मनोज जरांगे आंतरवाली सराटीमध्ये आंदोलनाला बसले होते. त्यावेळी पोलीस आणि SRPF जवानांनी शांततेत आंदोलन करत असलेल्या आंदोलनकर्त्यांना मारहाण केली. त्यामध्ये अनेक आंदोलक जखमी झाले किंवा त्यांना मुकामार लागला, असं आंतरवाली सराटीतल्या आंदोलकांचं आजही म्हणणं आहे. आणि गृह खात्याचे मंत्री म्हणून लाठीचार्जची जबाबदारी फडणवीसांची आहे असं जरांगेंचं म्हणणं आहे. म्हणून या लाठीचार्जमुळे फडणवीस टार्गेट होत आहेत असं बोललं जात आहे. दुसरं इंटरेस्टिंग कारण आहे ते म्हणजे राज्याच्या राजकारणात हातपाय पसरायचे असतील तर महाराष्ट्रातल्या मराठा फळीला पर्याय उभा करणं आवश्यक आहे. हे पहिल्यांदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने हेरलं. त्यातून माळी, धनगर, वंजारी म्हणजे माधव या समीकरणाचा जन्म झाला. प्रमोद महाजन, नितीन गडकरी, गोपीनाथ मुंडे यांनी हे समीकरण वापरून भाजपची पाळंमुळं महाराष्ट्रात रोवली. हळूहळू भाजप राज्यात बळकट होत गेला. devendra fadnavis यांनी याच समीकरणाचा वापर अधिक प्रभावीपणे केला. त्यांनी भाजपची ताकद आणखी वाढवली आणि हे करताना फडणवीसांनी राज्यामध्ये ओबीसी समाजाची फळी उभी करत त्या समाजाची वोट बँक भाजपकडे वळवली. ओबीसी समाजाची मोठ बांधल्यानंतर फडणवीस आपला फोकस मराठा समाजावर वळवत होते. हे अनेक राजकारण्यांना पचत नव्हतं. त्यातूनच फडणवीसांना टार्गेट केलं जात असल्याची चर्चा सुरू आहे. या संदर्भात लोकसत्तेचे नागपूरचे निवासी संपादक देवेंद्र गावंडेंनी लोकसत्तेमध्ये एक लेख लिहिलाय. त्यात ते म्हणतात, ओबीसी सोबत नाहीत व मराठा समाज हातून निसटतोय हे लक्षात आल्यावर व न्यायालयीन निवाडे आरक्षणाविरुद्ध जाऊ लागल्यावर ही मराठा लॉबी सक्रिय झाली व त्यातून या आंदोलनाने उग्र रूप धारण केलं. ही पार्श्वभूमी लक्षात घेतली तर फडणवीसांवरील टीकेमागील बोलवते धनी कोण याचं उत्तर आपसुकच मिळतं.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार मराठा आरक्षण प्रकरणी स्पष्ट भूमिका घेत नाहीयेत. मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार मिळून देवेंद्र फडणवीसांना एकटे पाडण्याचा हा प्रयत्न आहे का, अशीही दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. फक्त फडणवीसांनाच का टार्गेट केलं जात आहे असा प्रश्न आम्ही आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांना विचारला. ते म्हणतात, त्याचं एक कारण म्हणजे फडणवीस ब्राह्मण आहेत, भाजपचे आहेत आणि संघ विचारांचे आहेत. त्यामुळे त्यांच्या विरोधात बोललं की मराठा समाजातला एक मोठा समूह हाताशी मिळतो. त्याशिवाय फडणवीसांनी दोन चुका केल्या. चुका नाही तर ते माझ्या दृष्टीने गुन्हे आहेत. त्यातली पहिली चूक म्हणजे आंतरवालीत झालेला लाठीचार्ज. दुसरी चूक म्हणजे मराठा आंदोलनासमोर छगन भुजबळ आणि लक्ष्मण हाके यांच्यासारखे लोक उभे करून तेढ वाढवायचा प्रयत्न केला आणि मराठा आंदोलनाला बदनाम करण्याचा प्रयत्न केला. हाच प्रश्न आम्ही राज्याचे उच्च व तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांना विचारला. ते म्हणाले, जरांगेंनी वारंवार फडणवीसांना टार्गेट करणं चुकीचं आहे. त्यांनी वस्तुस्थिती थोडी तपासली पाहिजे. जरांगेंना खूप मोठं फॉलोईंग आहे. ते जर का त्यांना टिकवायचं असेल तर त्यांनी खऱ्याला खरं आणि खोट्याला खोटं म्हटलं पाहिजे. त्याच मुलाखतीत चंद्रकांत पाटील म्हणाले, स्वतंत्र महाराष्ट्राच्या इतिहासात मराठा समाजाला सर्वात पहिल्यांदा आरक्षण दिलं ते देवेंद्र फडणवीसांनी आणि ते घालवलं उद्धव ठाकरेंनी. आरक्षण प्रश्नी फडणवीस टार्गेट होण्याचं आणखी एक महत्त्वाचं कारण असू शकतं. राज्यात बिगर मराठा चेहरा मुख्यमंत्री झाले तेव्हा कोणत्या ना कोणत्या कारणामुळे त्यांच्या विरोधात राळ उठवली गेली आणि त्यांची राजकीय कोंडी करण्यात आली. सुधाकरराव नाईक आणि सुशीलकुमार शिंदे ही दोन चांगली उदाहरणं आहेत. त्यांना अशाच कोंडीतून मुख्यमंत्री पद सोडावं लागलं. या गोष्टीला छेद देण्याचं काम पहिल्यांदा फडणवीसांनी केलं असं सांगितलं जातं आणि फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात या भीतीने त्यांना टार्गेट करतायत असं बोललं जात आहे. फडणवीस आणि जरांगे ही रायवलरी येत्या विधानसभेत काय रूप धारण करेल हे तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. तसंच हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर ते नक्की करा. धन्यवाद.